News eighteen लोकमतच्या तीन बातम्यांना अतिशय प्रतिष्ठित असा E N B A दोन हजार एकोणीस हा पुरस्कार जाहीर झाला आहे. मला विकू नका हा विशेष कार्यक्रम आम्ही सादर केला होता. यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या पुरात अडकलेल्या वडिलांनी आपल्या बाळाला कसं वाचवलं याची एक जबरदस्त कहाणीसुद्धा आम्ही जगासमोर आणली होती. पुरामध्ये अडकलेल्या महालक्ष्मी एक्सप्रेसचं महाकव्हरेज न्यूज एटीन लोकमतनं केलं आणि या तीनही बातम्यांना विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. दुष्काळामुळे अनेक शेतकऱ्यांवर बैल विकायची वेळ आली होती. याबद्दल आम्ही एक विशेष रिपोर्ट सादर केला होता. आमचे प्रतिनिधी सिद्धार्थ गोदाम आणि व्हिडिओ जर्नलिस्ट सुधीर जाधव यांनी ही बातमी कव्हर केली होती. तर ऑगस्ट महिन्यामध्ये आलेल्या पुरात बदलापूर आणि परिसरात आलेला पूर तसंच महालक्ष्मी एक्स्प्रेस पुरामध्ये अडकली होती. या गाडीपाशी पोहोचणारं न्यूज एटीन लोकमत हे पहिलं चॅनल होतं. आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे यांनी जबरदस्त रिपोर्ट सादर केला होता. यासह अजित मांढरे, गणेश गायकवाड, गणेश काळे, उमेश गोविलकर, सचिन कुबडे आणि नवनाथ कोंडेकर या आमच्या व्हिडिओ जर्नलिस्टचं सुद्धा योगदान या सगळ्यात मोठं आहे. कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या महापुरात एका बापानं कित्येक तास चालून पुरातून वाट काढत आपल्या तान्ह्या बाळाला वाचवलं होतं. आमचे प्रतिनिधी संदीप राजगोळकर आणि व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडे यांनी ही बातमी दाखवली होती.